मराठा आरक्षणासाठी आक्रमक भूमिका घेतलेले मनोज जरांगे पाटील यांनी आज 13 जून सहाव्या दिवशी उपोषण मागं घेतलं आहे. तसेच सगेसोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी सरकारला एका महिन्याची मुदत दिली आहे. महत्त्वाचे म्हणजे या एका महिन्यात सरकारने मागण्या मान्य न केल्यास आगामी विधानसभा निवडणुकीत नाव घेऊन उमेदवार पाडू, असा इशारा देखील त्यांनी राज्य सरकारला दिला आहे. सगेसोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या मुद्द्यावर राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्याकडे एक महिन्याचा वेळ मागितला आहे. याबाबत राज्य सरकारकडून मंत्री शंभूराज देसाई, आमदार राणा जगजितसिंह आणि खासदार संदीपान भुमरे यांनी आज मनोज जरांगेंची भेट घेतली. यावेळी 30 जूनच्या आत सर्व गोष्टी रितसर करून घ्या, अशा सूचना मनोज जरांगे यांनी केली आहे. मनोज जरांगे यांच्या उपोषणाच्या सहाव्या दिवशी त्यांच्या भेटीसाठी राज्य शासनाचे शिष्टमंडळ अंतरवाली सराटीमध्ये गेले होते. शिष्टमंडळाने केलेल्या विनंतीनंतर मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचे आमरण उपोषण स्थगित केले आहे.